Hi friends, welcome back to Trendy Fashionista. घरात घालत असलेले कपडे फक्त आरामदायी नव्हे, तर दिसायला देखील नीटनेटके आणि ट्रेंडी असायला हवेत. रोजच्या वापरासाठी गाऊनऐवजी हलके, सैल आणि स्टायलिश maxy dress हा सध्या महिलांच्या पसंतीचा पर्याय ठरत आहे. Cotton co-ord sets, frock style gowns आणि कफ्तान सध्या ट्रेंडिंग आहेत. मॅक्सी ड्रेसेस हे सध्याच्या काळात महिलांच्या पसंतीचा एक उत्तम फॅशन पर्याय ठरत आहे. मॅक्सी ड्रेस हे सहसा पायाच्या घोटापर्यंत लांब आणि सैलसर असतो, ज्यामुळे तो घालण्यास अतिशय सुखद आणि आरामदायी वाटते. हे ड्रेसेस कॉटन, रेयॉन, जॉर्जेट आणि शिफॉन अशा विविध कापडामध्ये उपलब्ध असतात, ज्यामुळे तुम्ही ऋतूनुसार योग्य कापड निवडू शकता. साध्या गाऊन्सच्या तुलनेत मॅक्सी ड्रेसेसचे कट्स, नेक डिझाईन्स आणि प्रिंट्स अधिक आधुनिक असतात. हे ड्रेसेस तुम्ही केवळ घरातच नाही, तर बाहेर फिरताना, मार्केटला जाताना किंवा छोट्या गेट टुगेदरसाठी देखील वापरू शकता. सध्या यात मोठे फ्लोरल प्रिंट, अजरक, बांधणी आणि इकत प्रिंट्स खूप लोकप्रिय आहेत, जे एक रिच लुक देतात. हे ड्रेसेस सर्व प्रकारच्या शरीरयष्टीवर शोभून दिसतात आणि उंची जास्त दिसण्यास मदत करतात. हल्ली यात कमरेपाशी बेल्ट असलेले ऑफ शोल्डर किंवा टियर्ड असलेले पॅटर्न खूप ट्रेंडमध्ये आहेत. बहुतेक मॅक्सी ड्रेसेस धुवायला आणि टिकायला सोपे असतात, ज्यामुळे रोजच्या धावपळीत ते सोयीचे ठरतात. या ड्रेसेसमध्ये तुम्हाला खूपच आरामदायी फील येईल आणि धुवायलाही सोपे असतात. या मटेरियलचे ड्रेसेस सुकायला जास्त वेळही लागत नाही. जर तुम्हाला प्लाझो किंवा पॅन्ट स्टाईलचे फ्रॉक हवे असतील, तर अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. हा soft cotton printed maxi dress सैल फिट आणि एलाईन कटमुळे दिवसभर मोकळेपणा मिळतो. साधा पण नीटनेटका लुक देणारा ड्रेस. पफ स्लीव डिझाईन आणि सॉफ्ट कॉटन फॅब्रिकमुळे हा ड्रेस घरात घालण्यासाठी सोयीस्कर ठरतो. घरकाम करतानाही स्टायलिश दिसण्याचा पर्याय. टियर्ड पॅटर्न आणि हलक्या फॅब्रिकचा हा maxy dress चालताना किंवा बसताना कुठलाही अडथळा येत नाही. साध्या गाऊनपेक्षा जास्त स्टायलिश पर्याय. इकत प्रिंट स्टाईलचा हा maxy dress घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी वापरता येतो. हलका आणि ब्रिदेबल फॅब्रिक असल्यामुळे उन्हाळ्यासाठी योग्य आहे. आरामासोबत रिच लुक देतो. हा सॉफ्ट हलका कॉटन maxy dress सैल फिट, 3/4 स्लीव्स आणि पॉकेट डिझाईनमुळे रोजच्या वापरासाठी उपयुक्त ठरतो. साधा, स्वच्छ आणि नीटनेटका लुक देणारा परफेक्ट हाऊसवेअर पर्याय. घरात फ्रेश आणि स्मार्ट लुक मिळतो.